शेतकरी बंधूंनो, आज आपण गहू पिकाच्या वाढीतील एक महत्त्वाच्या टप्प्यावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे C R I stage. C R I म्हणजे काय तर क्राऊन रूट इनिशिएशन या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. C R I stage ज्याला आपण मराठीत मुकुटमूळ अवस्था म्हणतो, ही अवस्था साधारण गव्हामध्ये पंधरा ते वीस दिवसांच्या काळात येत असते. या काळात गव्हाच्या रोपाला खऱ्या अर्थानं जीवन मिळतं असं आपण म्हणू शकतो, किंवा रोपाची मूळ जी पायाभरणी असते ना ती इथे होते असं म्हणता येईल. याच वेळी पांढऱ्या मुळांची संख्या देखील वाढत असते. म्हणजे काय तर रोपाचा मुख्य मुळांच्या आजूबाजूला काही असंख्य पांढरी मुळं तयार होतात, जे पिकाच्या एकूण वाढीसाठी खूप महत्त्वाची भूमिका निभावत असतात. आणि अजून एक काम म्हणजे काय तर हीच मुळं जमिनीतून पाणी किंवा खत असेल, ही जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ना ती तुमच्या पिकापर्यंत खेचून आणण्याचं काम करत असतात. आणि पुढं जाऊन दुसरं म्हणजे काय तर गव्हातील उत्पादनाचा सर्वात महत्त्वाचा रोल जो असतो ना तो असतो फुटव्यांचा. आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल. आणि म्हणून या स्टेजमध्ये मुळांची मजबूती जितकी चांगली ना तर तितके फुटवे पुढे चांगले येतात. तर शेतकरी बंधूंनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या स्टेजमध्ये पिकाची काळजी नेमकं कशी घ्यायची, आपल्याला खत व्यवस्थापन कसं करावं लागणार आहे किंवा ह्या सी आर I स्टेजमध्ये पाण्याचं एकूण महत्त्व काय असतं. परंतु हे सगळं पाहण्याआधी आत्तापर्यंत तुम्ही Agrostarच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला पण नक्की प्रेस करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम Agrostarच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपण सगळ्यात पहिलं पाहूयात की सी आर I stage जी आहे ती गहू पिकात एवढी महत्त्वाची का असते. समजा तुमचं पीक जे आहे ना ते पंधरा ते पंचवीस दिवसाचं आहे आणि याच काळात काय होतं, गहू त्याची मुख्य कठीण क्राऊन रूट तयार करत असतो आणि ही झाडमुळं काय करतात, संपूर्ण झाडाला आधार देण्याचं काम करत असतात. पण सोबतच या मुख्य मुळांच्या अवतीभोवती काही नाजूक आणि पांढऱ्या केसासारखी पांढऱ्या मुळांची वाढ सुरू होत असते. शेतकरी बंधूंनो, विसरू नका की तुमच्या पूर्ण गव्हाचं उत्पादन जे असतं ना ते ह्याच पांढऱ्या मुळांवर बऱ्यापैकी अवलंबून असतं. कारण जसं मी सांगितलं की ही पांढरी मुळं जी आहेत ना ते जमिनीतलं संपूर्ण अन्नद्रव्य खेचून आणण्याचं काम करत असतात. तसेच या मुळांमुळे काय होतं की फुटव्याची संख्या वाढते, म्हणजे टिलरिंग चांगली येते. आणि अगदी सोपं लॉजिक आहे की जेवढे फुटवे जास्त असतील तेवढ्या ओंब्या जास्त वाढतील आणि ओंब्या वाढल्या की नकळत आपलं उत्पादन जास्त वाढणार आहे, बरोबर आहे. परंतु या वाढीच्या टप्प्यात पाणी, खत आणि तणांचं व्यवस्थापन करणं आपल्याला खूप गरजेचं आहे शेतकरी बंधूंनो. म्हणजे जर पिकाला पाणी कमी पडलं, खत कमी पडलं किंवा जर या स्टेजमध्ये तणांचं व्यवस्थापन आपल्याला व्यवस्थित करता आलं नाही तर जवळपास तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत घट आपल्या उत्पादनात होऊ शकते. या सी आर I स्टेजमध्ये काय आहे, पाण्याची भूमिका खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे इथे पाणी देणं विसरून अजिबात चालणार नाही. म्हणजे कितीही महत्त्वाचं काम तुमच्या मागे असू द्यात, परंतु गव्हाला पाणी द्यायचं मात्र तुम्ही ह्या स्टेजला विसरू नका. एकंदरीत काय तर ह्या स्टेजला आपल्याला पाणी चुकवायचं नाही, आलं लक्षात. आणि थोडक्यात काय तर पेरणीच्या अठरा ते एकवीस दिवसाच्या काळात आहे ना आपल्याला पाणी देणं अत्यावश्यक आहे असं म्हटलं तरी चालेल.
आता अजून एक मुद्दा पुढे येतो, तो म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा. तुम्ही पेरणी आधी किंवा पेरणीवेळी बेसल डोस दिलाच असणार आहे आणि दिला असेल तरीही या सी आर I स्टेजला आपल्याला पाण्यासोबत युरिया प्रति एकर पंधरा किलो द्यायचा आहे, प्रति एकर पंधरा किलो. आणि लक्षात घ्या, यामुळे काय होणार आहे तर पिकांची वाढ जोमाने होणार आहे आणि सोबतच मुळं मजबूत होण्यासाठी देखील मदत होणार आहे. अजून काय तर फुटवे देखील याने दुप्पट येणार आहेत किंवा फुटव्यांची संख्या चांगल्या प्रमाणात वाढणार आहे. आणि तुमच्या जमिनीत जर समजा माती हलकी असेल, त्यात पोषक तत्वांची थोडीफार कमी असेल किंवा मागच्या वर्षी एखादं मोठं पीक जर तुम्ही या मातीत घेतलेलं असेल ना, तर तुम्ही सोबत ॲग्रोस्टारचं भूमिका चार किलो देऊ शकता. हे सुद्धा त्यावर अत्यंत प्रभावी आहे. शेतकरी बंधूंनो, आता सी आर I स्टेजमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय तर तण नियंत्रण. तर या सी आर I स्टेजमध्ये तण नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे, हे आपण वरतीच बघितलंय. कारण यावेळी काय होतं की हे तण जे असतं ना ते गव्हाच्या रोपाशी किंवा पाणी किंवा अन्नद्रव्य, सूर्यप्रकाश ह्या ह्यासोबत आहे ना स्पर्धा करत असतं. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या पिकाला पोषण तत्व कमी मिळतात. आणि जर तण वेळेत काढलं नाही तर काय होतं, मुळांची वाढ व्यवस्थित होत नाही, फुटवे कमी होतात आणि सहजच आपल्या उत्पादनावर याचा परिणाम होतो. म्हणून पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आहे ना आपण फोगर एकशे साठ मिली प्रति एकर दोनशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची. हे तुमच्या गव्हातील तीन ते चार पानांच्या अवस्थेतील तण जे आहे ना हे जाळण्यास पूर्णपणे मदत करेल. पण जे जे मोठं तण आहे ना ते तुम्हाला हाताने काढावं लागणार आहे. आता अनेक शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की पिकाची योग्य वाढ कशी ओळखायची. तर आता तुम्ही काय करायचं, एक सोपं आहे की जर तुम्ही पाणी दिल्याच्या नंतर काय करायचं, दोन ते तीन दिवसांनी ना एक रोप उपटून बघायचे. तेव्हा पाहायचंय की त्याच्यामधली जी मुख्य मुळं आहेत ना, जी प्लास्टिक सारखी कडक आणि त्याच्या आसपास पांढऱ्या मुळांची वाढ चांगल्या प्रकारे झाली आहे का. जर पांढरे मुळं हात आणि ती पांढरे मुळं कशी असतात की ते हाताने सहज तुटू शकतात. तसेच तुम्हाला रोपाला काय करायचंय, दोन ते तीन फुटवे तुम्हाला त्या रोपाला दिसले पाहिजेत. आणि हे सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर मग तुम्ही समजून घ्यायचं की तुमच्या पिकाची जी वाढ आहे ती योग्य पद्धतीने होतीये. बऱ्याच वेळा अनेक शेतकरी बांधवांचा आणखी एक प्रश्न असतो की बाबा फुटवे वाढण्यासाठी नेमकं काय करायचं. पण अगदी बेसिक सांगायचं झालं ना तर पेरणीवेळी रोपांमधले योग्य अंतर, खत आणि पाण्याचं व्यवस्थापन आणि सोबतच तण नियंत्रण ह्या चार चार गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला जर व्यवस्थित जमल्या तर साहजिकच आपल्या रोपाला फुटव्यांची संख्या चांगली येणार आहे. जवळपास सात आठ दहा अगदी बारा पंधरा पर्यंत सुद्धा फुटवे आपल्या रोपाला येऊ शकतात. आणि आपण जर पाहिलं असेल ना तर जितके फुटवे जास्त तितक्या ओंब्या जास्त आणि तितके उत्पादन जास्त. आता हे सगळं करूनही ना सी आर I stage नंतर काही समस्या देखील येतात, त्याबद्दलही आपण आता चर्चा करूयात. त्या सगळ्यात महत्त्वाची एक मुख्य समस्या काय येते की यात जास्तच पिकाची वाढ थांबते किंवा आपण ज्याला म्हणतो ग्रोथ स्लो होते, ह्यासारखी समस्या येते. आणि जर आपल्याला असं वाटतंय की आपल्या पिकाची वाढ थांबलेली आहे तर मग तुम्ही काय करू शकता, फास्टरचा एक स्प्रे त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. परत सांगतोय, जर तुम्हाला असं वाटलं, तुमच्या निदर्शनास येतंय, तुम्हाला जाणवतंय की पिकाची वाढ खरंच थांबलेली आहे तरच तुम्हाला हा स्प्रे करायचा आहे. आणि आणखी एक समस्या येते ती म्हणजे काय तर झिंकची कमतरता गहूवर्गीय पिकामध्ये आपल्याला जाणवते. झिंकची कमतरता कशी दूर करायची?
हा प्रश्न सगळ्यांच्या पुढे असतो. त्यामुळे ह्या ह्या स्टेजमध्ये तुम्ही एक झिंकचा स्प्रे करणं अनिवार्य आहे. यामध्ये तुम्ही झिंक्स किंवा मिक्स मायक्रोन्यूट्रियन असेल, न्यूट्रीप्रो फ्लो किंवा जमिनीत झिंक सल्फेट यापैकी कुठलाही एखादा पर्याय वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं मी एकदा पुन्हा एकदा सांगतो की आपण काय पाहिलंय की गहू पेरणीनंतर पंधरा ते पंचवीस दिवसांचा जो काळ असतो तो सी आर I स्टेजचा काळ असतो. या स्टेजमध्ये काय होतं तर पिकाच्या मुळांची मुख्य वाढ होते, पांढऱ्या मुळांची निर्मिती होते आणि पुढे काय होतं फुटव्यांची फुटवे तयार होण्यास ह्या गोष्टीचा सी आर I स्टेजचा खूप महत्त्वाचा टप्पा असतो. सो ह्या स्टेजमध्ये काय होतं, आपल्या पिकाला फुटवे तयार होण्यास सुद्धा मदत होते किंवा फुटवे तयार व्हायला चालू होतात. या काळात पाणी, युरिया आणि झिंक सारखी अन्नद्रव्ये किंवा तण नियंत्रण योग्य पद्धतीने केल्यास उत्पादनात जवळपास तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. योग्य व्यवस्थापन केल्यामुळे काय होतंय तर फुटवे जास्त येत आहेत, ओंब्या मजबूत होत आहेत, अंतिम आपलं उत्पादन लक्षणीयरित्या वाढतंय. तर शेतकरी बंधूंनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर इतर गहू उत्पादक शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि ह्या स्टेजबद्दल तुमचा काय अनुभव आहे तो आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला तुमचेही अनुभव आम्हाला कळतील. आणखी तुम्हाला गहू पिकात काही अडचणी असतील तर त्याही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्ही त्याच्यावरही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.